सोडायचा का? सोडायचा का? बघा मित्रांनो, हे बिमार असल्यामुळे बांधून ठेवले बा. सोडून जाशील पळून, दुसऱ्या हातीने लागायचा. कुठे जायचं? जा पाणी प्यायचं. घरात काय पाहून घेतलं का? घेतलं बघ, घेतलं बघ. चल आता बाहेर चल, बाहेर चल, चल बस नको, चल बाहेर, चल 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 चल, उठ, चल बाहेर चल. आमचा बंड्या घरात येऊन बसला बा, सोड सोड म्हणत होता, त्याला तिथून सोडलं तर इथं आला पाहिजे. उठ, चल चल चाल ना, चल उठ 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 उठ, चल बाहेर चल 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 उठ, चल चल आपल्या बाहेर जायचं, चल चल बाहेर जायचं आता, चल बाहेर चल, चल बाहेर, चल चल उठ उठ उठ, चल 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 बाहेर चल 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 चाल ना, चल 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 बाहेर चाल, घरात नाही, चल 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 बाहेर चल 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 पाणी प्यायचं आपलं, चल चल चाल ना, चल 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 बंडू चल, चल वर बस, बैस मग, बैस वर, वय वर वय वर वय वर वर वय वर वय वर, झालं का? चल चल खाली चाल, आपल्या तुपल्या तुपल्या जागेवर चाल चाल. ते रगडीन तुला मग, खांडे रगडीन तुला, खांडे खांड्याच्याकडे बाय, खांड्या खांडे बाजरी बसायचा का? हा बाजरी बसायचा? हो बाजरी बसायचा का? हा इकडे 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 पाणी पी, पाणी पी, पाणी पाणी पिऊन घे, पी पाणी पी, पाणी पी पी पी.
बघा मित्रांनो, हे बिमार होता, आता क्लिअर झाला बा थोडा. पी ना पाणी, पी ना, पी पाणी. बरं चाल फिरायला, चाल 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 इकडे, चाल इकडे, चाल इकडे, इकडे चाल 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 ना. तिकडे कुठं घरी? चाल इकडे, चाल चाल चाल. आ, तिकडे कुठं? इकडे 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 चाल मग, चाल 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 आपण फिरून चाल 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 इकडे चाल चाल ना. हा, चाल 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 चाल. अरे इकडे, तिकडे नाही. चल इथं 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 नको, इथं नको का? मग कुठं? चल चल, कुठं झालं? चल चल मग तिथं नाही, चल. कुठं झालं तो? चल चल. कुठे? घरात? अरे घरात नाही, <laughs> घरात नाही, आपण तिकडे जायचं. चाल तिकडे जायचं, चल तिकडे, चल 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 तिकडे चल चल तिकडे चल. अरे चाकडी तोडू नको ना. हम्म, इधर आहे.